म्हणतात येस और नो. बुवा तिकडे म्हणत होतो तुझ्या आईशीचा गो. मराठी भाषा बुवा. शकुनी मामाचा विषय होता, बुवांकडे असू दे. बुवा म्हणालेले आहेत की बुवांचा बुवा जाग्यावर नाही, या दाखवतो काढून. गेले असतील बुवा, आता बुवा निघालेले. बुवाने म्हटलेलं आहे की आमच्या माझ्या सुपारीतले सुद्धा पैसे तुम्हाला लागले तर घ्या, मला बुवा द्या, दहा एक हजार रुपये आणा, बरं पडेल. वाजवा. हा हा शाबास. ये हो शाबास. हा बुवा म्हणाले की बुवा तुमचा बुवाला द्या जाग्यावर आहे का बघा. तर मी म्हटलं होतं बुवा मी जर गुगली टाकली, गुगली बुवा मोगली मी असा घुसून तुला सडकेवीन डायरेक्ट खेळात. बुवा झिमन बुवा मला म्हणतात की सद्गुरू आणि गुरुचं उत्तर दिलं नाही, तुमचा आधी दाखवा गुरु. हे रस्त्यावर फिरणाऱ्या नाही गुरु करणार. बुवा आदरणीय विठोबी साळवी, विठोबाजी साळवी त्यांचं नाव घ्या आणि साक्षात करून दाखवा ते. बुवा म्हणून गेलेले आहेत की माझ्याकडे रेकॉर्डिंग काय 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 बोललेले मी सुद्धा बोलतोय, ते रेकॉर्डिंग करून ठेवा.
कोणाच्या तरी बापाला बुवा बाप म्हणायचं नाही, नाहीतर बाप दाखवा, नाहीतर श्राद्ध घाला अशी म्हण आहे. म्हणाय की नाही? म्हणाय की नाही मित्रांनो? बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल. तसा ना मी माझा बाप घेऊन फिरतो आणि सद्गुरूचा उलगडा करून सांगतो बुवा, कारण मी अजून तेवढा मोठा नव्हे तुमच्या एवढा. तुम्ही म्हणता ना की झिमन कर नमान, नमनात बुवा असा तुझा टाल वाजवीन ना आयुष्यात उठशील. कारण सर्व गुण संपन्न देवेंद्र शाहीर आहे. एका सीझन मध्ये बुवा एकशे एक शो करणारा शाहीर आणि म्हणता जो कर नमन, असा टाल ज्या दिवशी वाजवीन बुवा तुझा त्या दिवशी शक्ती तुरा सुद्धा करणार नाही तू. हा माझा शब्द आहे. ही लोककला आहे बुवा. तुम्ही मोठे आहात पण खोटे बोलणारे, मोठे जरूर आहात पण खोटे बोलता भरपूर. आणि सद्गुरू सांगतो बुवा, सद्गुरू जो कान मंत्र देतो त्याला सद्गुरू म्हणतात. आणि जो गुरु, मी जन्माला आलो सातवी शिकलेला मित्रांनो, बुवा पोचवर मोठे आहेत, छत्तीस हजार पगार घेणारे, पण जन्माला आलो आणि मी गुरु केला तो माझा मायपिता, आणि आजपर्यंत मायपिताच गुरु. म्हणून सांगितलं बुवा माझा नाथ विषय बाद. हे आज सांगितलं व्यासपीठावर, माझा ज्यानं केलं नाथ त्याचा विषय बाद.
कडक
सद्गुरू कान मंत्र दिलं ना ज्या दिवशी देतील मला घेईन मी त्या दिवशी शक्ती तुला बुवा तुम्ही सोडाल माझ्यासोबतचा, हे लक्षात घ्या. म्हणून काय म्हणायचं बघा, बुवा म्हणालेले शॉर्टकट म्हणणार आहे. चार चौघात तुझ्याशी शेवटचं गाणं म्हणतो म्हणे बुवा पब्लिकला हलवली सगळा. बायका बिचारे तिकडनं गेल्या त्या पण म्हणतात काय मेल्याचा कीर्तन. आम्ही खल्यात बसलेलो होतो, सांगतील लोक. केलं लगीन थाटात, अरे पण म्हणे हरलास देवेंद्रा, कडक म्हणे खाल्लेल्या ताटात. तुमचा बुवा तुम्हाच माहित, मला काय माहित नाही. इंद्रान केलेला असेल तर या देवेंद्रन नाही, इंद्रान केलेला आहे. कारण देव कला होती. आणि आदिमाया श्रेष्ठ सारखे म्हणताव, माझी आदिमाया श्रेष्ठ श्रेष्ठ म्हणतात तुमची भ्रष्ट जल्ली असू दे, श्रेष्ठ काय करून दाखवले या लोकांना? काय दिले होते सांगा? काय दिलं नाही हो बुवाने? काय दिलं नाही? फक्त छाट छाट छाटलं नाही आणि म्हणतात येस ऑर नो, तुझ्या आईचा गो, एवढंच. म्हणून त्याचा उत्तर बुवा ऐका. बुवा ऐकत असतील ऐका, कारण बुवा एक डिसेंबरला नाही कुठनं आलो, आपली एक मेला बारी आहे. बुवा झोपेत ना आलेलं हा, बुवा झोपून आले. एक डिसेंबरला नाही बुवा, एक मेला आपली बारी आहे. त्या दिवशी मला याचं प्रत्युत्तर द्या. म्हणून मी काय म्हणतो बघा, अरे चार चौघात तुझ्याशी हे बुवा चार चौघात तुझ्याशी मी केलं लगीन थाटात, पाटे पारीच्या रातीला. हे बुवा इंद्र, तेहतीस कोटी देवांचा राजा इंद्र, पाटे पारीच्या पाटाला हा देवेंद्र घुसला तुरनात. कोंबड्याची बांग सकाळी होणार, तीन वाजले की बरोबर त्याला आदेश असतो. म्हणून चार चौघात तुझ्याशी केलं लगीन थाटात, चार चौघात तुझ्याशी केलं लगीन थाटात, पहाटेच्या या पाराला, पहाटेच्या या पाराला इंद्र घुसला तुरनात, पहाटेच्या या पाराला देवेंद्र घुसला तुरनात.
पहाटेच्या पाराला घुसला देवेंद्रनाथ, पहाटेच्या पाराला घुसला देवेंद्रनाथ.
चार चौघात तुझ्याशी केलं लगीन थाटात, चार चौघात तुझ्याशी केलं लगीन थाटात,
पहाटेच्या पाराला
देवेंद्र घुसला तुरनात.
पहाटेच्या पाराला घुसला देवेंद्रनाथ.
हा अजून बुवा म्हणाले की शकुनी मामाचा विषय म्हणत की म्हणजे मामा होता की कोण अमुक तमुक, तर काय लोकांना इकडे कळणार बुवा. महाभारत शक्तितुरा, शक्तितुरा जो वाचक असतो त्यालाच कळतो. आणि आपण काय द्यायचं काय घ्यायचं हे लोकांना काय विचारता हो? तुम्हाला पटला काय म्हणून तर म्हणणार होयच होय बुवा. म्हणून अजून एक विषय बुवा लक्ष असू द्या. बुवा म्हणाले चाल सुंदर, अरे कामावर जायला उशीर जायला. बुवा म्हणाले शकुने मामाला, त्या मायला लंगड्याचा किरीश म्हणते, शकुने मामाला ठेवलंय कामाला. बुवा कुणी ठेवला? ठेवला ना कुणी? काय पण बुवा महाभारताची कथा गाता. हा जिमन आहे जिमन, असा चिमन करून टाकेन तुमचा. आणि देवा शेवट बुवा नमनाचा नियम, त्या नियमात बुवा घालला ना तुला तर कधी वर नाही येणार तू. हा इतिहास आहे या नमन लोककलेचा. दावा दादा सांग, नमनावर जाऊ नको, नाही तर मग वाट सर्वात. हा शकुनी मामाला ठेवलंय कामाला, चुकून बोलायचं नाही, हा मोडका हलवीत बसतो पाय, आता कशात घालणार हाय हे बुवा, कशात घालू पाय? म्हणून काय म्हणतोय बघ, अरे लग्न हे घडले बोकड पदरात पडले. आज म्हणणार, आणि ह्याच्या आधी सुद्धा उत्तर दिलेली आहेत बुवाना, ते त्यांचा मार्ग कुठचा तो परमेश्वरच माहित. हे मला वाटतं स्वर्गावरून वाया आलेले तिकडे, स्वर्गावरून. अरे लग्न हे घडले, बोकड पदरात पडले, आता बाई तू करशील काय, शेवटी तुझ्याकडे इलाज नाही. सचिन बुवा आता बाई तू करशील काय, शेवटी धरशील माझेच पाय.
आता बाई तू करशील काय, शेवटी धरशील माझे पाय. आता बाई तू करशील काय, शेवटी धरशील माझे पाय.
अरे लग्न हे घडले, बोकड पदरात पडले, लग्न हे घडले, बोकड पदरात पडले, आता बुवा तू करशील काय, शेवटी धरशील माझे पाय. आता तू करशील काय, शेवटी धरशील माझे पाय.
आता बुवा तू करशील काय, शेवटी धरशील माझे पाय. आता बुवा तू करशील काय, शेवटी धरशील माझे पाय.
बुवा तुझ्याशिवाय मला हे जमत नाही, पण शेवटी धरशील माझे पाय. रसिक जनो, वेळेअभावी प्रेक्षक कमीच आहे, पण आता एक छंद म्हणून गातो या ठिकाणी. आ बुवा धीरे ना, त्याच्यावर तुम्हाला सांगितलं तुमचा छाप नव्हे. ए बाबा इकडे ये जरा, छेड रे वर आपली स्केल छेड, बुवाची ताकद बघूया. एक मेला येतात का आपल्या मागणं, छेड. आया आ याला नाद माझा लागला, अरे सोडणार नाही शाहीर देवेंद्र म्हणतात मला. बुवा मान्य केलेलं आहे, काही गोष्टी शिकलो तुमच्याकडून, हे प्रांजल मतान मी सांगेन. बुवानी कठीण दिलं नाही स्तवनची, पहिल्यांदा शाहीर बघेन की स्तवनात हात घालतात, सगळं पट्ट बुवाना, गण योग्य आहे. अरे मग याला चुकला काय तर सांग, बोलतात गण बरोबर आहे, मग चुकलं ते काय ते सांगा. उडी म्हणून बुवा देवेंद्र झिमनने आणलेलं आहे तुम्हाला इकडे, या शक्तितुऱ्यात मी आणलंय सचिन बुवाना. यांनी माझ्या पुढे उडी मारायची नाही, शास्त्रात मारा, पण नमान बुवा करायला लावलीस तर टबान लक्षात ठेव बुवा, तालान मी घालीन मेंगान, उठणार नाही परत. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
हे वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला,
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
देवा अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. हे नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. देवा अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
देवा अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, हे डमरूच्या तालावर शंभू नाचे. हा
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर शंभू नाचे.
हे छन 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 घुंगुर वाजे,
जन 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 घुंगुर वाजे,
अरे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे.
घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, या डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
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 हे दिगंबरा दिगंबरा श्रीमुख दत्ता दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीमुख दत्ता दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दत्ता दिगंबरा.
आ, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंतानंदा रघुनायका, मागणीची आता.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
धन्यवाद मित्रांनो. आलेले पारितोषिक सदाशिव वासुदेव सांगवेकर यांच्याकडून शाहिरासाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक नाच मंडळ त्यांच्या आभारी ऋणी आहोत. धन्यवाद. बोल श्री गणपती गजानन धावदे.
महाराज की जय.